अखेर बिग बॉस मराठी 6ची घोषणा झाली आणि लवकरच बिग बॉस मराठी प्रेक्षकांच्या भेटीला येणार म्हणून चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर रितेश देशमुखच यंदाचं बिग बॉस मराठी होस्ट करणार असून आता मात्र घरात कोण कोण सेलिब्रिटी सदस्य म्हणून दिसतील याची उत्सुकता बिग बॉस चाहत्यांमध्ये आहे आणि अनेक नावे समोर आली आहे. अशातच अभिनेत्री अक्षया नाईक आणि अभिनेता समीर परांजपे ही नावेसुद्धा समोर आली आहे. अक्षया आणि समीर यांनी कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. अभ्या आणि लतिका या पात्रांमधून दोघं घराघरात पोहोचले, तर अजूनही ही जोडी प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. तर समीर काम करत असलेली थोडं तुझं थोडं माझं या मालिकेने देखील काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. त्यामुळे आता अभ्या आणि लतिका बिग बॉस मराठी 6मध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला आवडेल का तुमच्या लाडक्या जोडीला पुन्हा एकदा एकत्र बिग बॉस मराठीमध्ये पाहायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.